Vanchit Bahujan आघाडीने काल एक भूमिका आपली जाहीर केली. या भूमिकेची पार्श्वभूमी अशी आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विनंतीवरून, निमंत्रणावरून वंचित बहुजन आघाडीचे एक शिष्टमंडळ, एक प्रतिनिधीमंडळ बैठकीला गेलं होतं. बैठक शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झाली. या बैठकीदरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींनी विचारलं की आत्तापर्यंत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तीन पक्षांचं जागा वाटपासंदर्भात काही ठरलंय का, काही बोलणी झाली आहे का? त्यावेळेला शिवसेना नेत्यांकडनं अशी माहिती देण्यात आली की अद्याप काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांमध्ये जागा वाटपासंदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही, काहीही ठरलेलं नाहीये. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी असं सांगितलं की आधी या तीन पक्षांनी एकत्र बसून जागा वाटपाचं ठरवावं, तो जागा वाटपाचा समझोता फायनल करावा आणि मग त्यानंतरच वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेला जागा वाटपाच्या संदर्भात बोलता येईल. कारण अडचण अशी आहे की शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षांची युती जरी असली तरी शिवसेना हा महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉकचा भाग आहे. त्यामुळे इंडिया ब्लॉकमधील पक्षांसोबत त्यांची जागेची जोपर्यंत जागा वाटप ठरत नाही तोपर्यंत शिवसेनेकडे किती आणि कुठल्या जागा येतात हे निश्चित होत नाही. त्यामुळे शिवसेनेत आणि आमच्यात कुठल्या जागांचं वाटप करायचं हेही ठरवता येत नाही. त्यामुळे उद्या चालून शिवसेना आणि आम्ही केलेला जागा वाटपाची अडचण ही महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉकच्या जागा वाटपाच्यासाठी अडचणीची ठरू नये आणि त्यातून काहीतरी वेगळंच नवीन प्रश्न उपस्थित होऊ नयेत, यासाठी वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली की आधी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तीन पक्ष जे महाविकास आघाडी म्हणून पूर्वीपासून एकत्र आहेत, त्यांनी एकत्र सरकार राबवलेलं आहे. त्यानंतर आता महाविकास आघाडीतून ते इंडिया अलायन्समध्ये गेलेले आहेत. राष्ट्रीय पातळीवरती इंडिया अलायन्स म्हणून त्यांनी सगळ्या पक्षांची मोठ बांधलेली आहे. आता इंडिया अलायन्समध्ये अद्याप वंचित बहुजन आघाडीला समावेश करून घेतला गेलेला नाहीये, त्यासाठीचं निमंत्रण आम्हाला पाठवलं गेलेलं नाहीये. त्यामुळे इंडिया अलायन्सचा आम्ही अधिकृत भाग नसल्यामुळे त्याच्याशी जागा वाटपाचा आमचा संबंध येत नाही. मात्र ज्या शिवसेनेसोबत आमची युती आहे त्या शिवसेनेसोबत जागा वाटप करताना आम्हाला इंडिया अलायन्ससोबत शिवसेना आहे याचं सुद्धा भान राखणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही शिवसेनेला सांगितलं की तुम्ही आधी तीन पक्ष जे एकत्र आहे ही भूमिका कालच मांडल्या गेली अशातला भाग नाहीये. ही भूमिका वारंवार आम्ही मांडतोय, सातत्याने मांडतोय. यापूर्वी अनेकदा बाळासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की तुम्ही तीन पक्ष एकत्र आहात, आम्हाला जरी घेत नसलात तर तुम्हाला तिघांना जागा वाटप करायला कोणी अडवलंय. मात्र आश्चर्याची गोष्ट आहे की अद्याप निवडणूक तोंडावर आली असताना या तीन पक्षांमध्ये जागा वाटपाच्या संदर्भानं काहीच बोलणी झालेली नाहीये. आता जोपर्यंत हे तीन पक्ष एकमेकांना कुठल्या जागा देणार आहेत, कुठला पक्ष कुठली जागा लढवणार आहे, किती जागा लढवणार आहे हे निश्चित होत नाही, तोपर्यंत या पक्षांच्या मित्रपक्षाला कुठली जागा द्यायची आणि त्या मित्रपक्षांनी कुठली जागा मागायची हे कसं ठरणार? म्हणून काल आमच्या शिष्टमंडळाने, आमच्या प्रतिनिधी मंडळाने ही भूमिका घेतली की आधी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांनी आपापसात जागा वाटप करावं, तुमचा फॉर्म्युला ठरवावा, म्हणजे आम्हाला कळेल की शिवसेनेकडे कोणत्या आणि किती जागा येत आहेत आणि नंतर शिवसेनेसोबतचा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा वंचितला ठरवता येईल. यासाठीच काल आम्ही ही भूमिका जाहीर केलेली आहे. यात नवीन काही नाहीये. आम्ही सातत्याने म्हणतोय की आम्हाला वंचित बहुजन आघाडीला इंडिया ब्लॉकचा किंवा महाविकास आघाडीचा भाग व्हायचंय, मात्र अद्याप ते करून घेतलं गेलेलं नाहीये. याचं का करून घेतलं गेलं नाही याचं उत्तर तर काँग्रेसच देऊ शकेल. मात्र किमान तुम्ही तीन पक्ष जे एकत्र आहात त्यांनी तरी आपापसात जागा वाटप केली पाहिजे आणि ती जागा वाटप फायनल करून कामाला लागलं पाहिजे, जेणेकरून हे पक्ष आपल्या मित्रपक्षांनाही काय द्यायचं आहे, काय पद्धतीनं जागा वाटप करायचं हे ठरवू शकतील. तर अशा प्रकारे कालच्या या भूमिकेच्या संदर्भानं या ठिकाणी जे प्रश्न उपस्थित झालेले होते त्या प्रश्नांचं हे उत्तर आहे की जोपर्यंत शिवसेनेला किती जागा मिळतात हे क्लिअर होत नाही तोपर्यंत शिवसेना आणि आम्ही जागा वाटप करू शकत नाही, ही अडचण आहे. त्यामुळे महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉकच्या नेत्यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिन्ही पक्षांनी एकत्र बसावं आणि आपापसातलं जागा वाटप करून घ्यावं.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनल, आपल्या हक्काचं आपलं चॅनल. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.